ऑल इंडिया मुस्लीम ओबीसी संघटनेचा. अरे 200 कोटी रुपये मंजूर, अरे 200 कोटी रुपये मंजूर. अरे आहे आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे आहे आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
200 कोटी रुपये मंजूर ओबीसी संघटनेचा.
बोकस दलालापासून बोकस दलालापासून बोकस दलालापासून 200 कोटी रुपये
सावध राहा. सावध राहा. सावध राहा. मंजूर झालेच पाहिजे.
महाराष्ट्र शासनात मौलाना अब्दुल कलाम महामंडळातर्फे प्रत्येकी 50,000 रुपये कर्ज योजना सरकारने जाहीर केल्या, परंतु सांगली जिल्ह्यात 197 फक्त अर्ज मंजूर करणार अशी आम्हाला माहिती मिळाली. पण फार्म अर्ज फायले 8,000 आल्या. आम्ही शासनाकडे अशी मागणी केली आहे की तुम्ही 55 कोटी रुपये पूर्ण महाराष्ट्रासाठी जे हे अनुदान दिल्यात, तर आमची मागणी अशी आहे की 200 कोटी रुपये द्या, कारण 200 कोटी रुपये दिलं तर ह्या सगळ्या लोकांना पैसे मिळणार आहेत. आणि जर 55 कोटी झालं तर पूर्ण अर्ध्या लोकांना मिळणार, अर्धे नाही. हे लोक अशाने जे फायलं भरायला लागल्यात ते नुकतं नाटक असल्यासारखं वाटतंय आम्हाला. तुम्ही 200 कोटी रुपये देऊन सगळ्यांनाच द्या ना पैसे, आमची अशी मागणी आहे. आणि आमच्या कानावर असं आहे की कोणतर गल्लीबोळाचा पुढारी उठतो, मी प्रकरण करून देतो, मी आम्हाला 2,000 द्या, 3,000 द्या, अशा लोकांकडून तुम्ही सावध राहा. अशा लोक तुम्हाला फसवा लागल्यात, कायदेशीर सगळं होणार आहे इथं. आणि आम्ही मागणी करायला लागलो 200 कोटी रुपये द्या, कारण का सगळ्या लोकांनाच देऊ आहे ना. ते फायला तुम्ही 8,000 गोळा करायला लागल्यात आणि फक्त 197 देणार, कशाला मग 197च घ्या ना. स्टॅम्पचे पैसे, हे जे पैसे सगळे गरिबांचे कशाला लुटून करायला लागल्यात. देणार असेल तर ते पण आचारसंहितेचं पहिले द्या, नंतर इलेक्शन झाल्यानंतर कोण लक्ष देत नाही आमच्या लोकांकडे, आम्हाला माहीत आहे. तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी द्यायला पाहिजे पैसे. आणि दुसरी गोष्ट काय, आज 20 तारखेला ती फायलं भरायची मुदत आहे, पण ती मुदत आम्हाला वाढवून मिळालं आणि अजून लोक फायलं करायला लागल्यात, त्यांना पण मिळावं आणि देताना सगळ्यांना द्यावं, ही आमची अशी मागणी आहे.